नमस्कार, Smart Udyojak चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक दिवसाला भारतात सुमारे 26,000 टन प्लास्टिक कचरा तयार होतो. त्यातील फक्त अर्धाच रिसायकल होतो आणि उरलेला वर्षानुवर्ष निसर्गात नाश न होता तो पडून राहतो. हे आहे आजचं वास्तव. पण आता सरकार यासाठी पावलं उचलायला लागलंय. यातूनच आज packaging उद्योगात क्रांती होते. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत इको फ्रेंडली biodegradablepackaging या व्यवसायाबद्दल. भारतात प्लास्टिक कचऱ्याच्या वाढत्या समस्येमुळे इको फ्रेंडली आणि biodegradablepackaging उद्योगाला मोठी मागणी आली आहे. सरकारची सबसिडी, कर्ज योजना, भारतातल्या संधी, बाजारपेठ या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बायोडिग्रेडेबल म्हणजे असं packaging जे नैसर्गिकरित्या काही महिन्यात विघटित होतं आणि पर्यावरणाला हानी पोहोचवत नाही. उदाहरणार्थ उसाचा चोथा, मका, स्टार्च, बांबू, कागद किंवा अगदी मशरूमच्या मुळापासून बनवलेलं जे साहित्य असतं त्यातून biodegradablepackaging बनवलं जातं. ग्लोबल मार्केटमध्ये बायोडिग्रेडेबल पॅकेजिंगची मागणी झपाट्याने वाढते आहे. 2024मध्ये याचं मूल्य 12 बिलियन डॉलरच्या घरात होतं. भारतामध्ये ई कॉमर्स, फूड डिलिव्हरी आणि फार्मा कंपन्या प्लास्टिकऐवजी बायो पॅकेजिंगकडे वळत आहेत. याला कारण काय, तर प्लास्टिक बंदी आणि ग्राहकांची पर्यावरणाबद्दल वाढणारी जागरूकता. ही केवळ बाजारपेठ नाही आहे, ही व्यवसायाची सुवर्णसंधी आहे. तुम्ही यात व्यवसाय सुरू करू शकता. या क्षेत्रात तुम्ही कोणकोणत्या प्रकारचा व्यवसाय सुरू करू शकता, काय संधी आहे? तर पॅकेजिंगचं तुम्ही उत्पादन करू शकता, कच्चा माल पुरवठा करू शकता किंवा स्थानिक व्यवसायांना होलसेल packaging पुरवठा करू शकता. याशिवाय तुम्ही ऑनलाईन विक्री करू शकता. बायो packaging युनिट सुरू करण्यासाठी काय लागतं? तर छोटी machine, mould, corn starch, sugarcane, bags यासारखा कच्चा माल आणि थोडी जागा. भारतात बायोडिग्रेडेबल इको फ्रेंडली packaging व्यवसाय सुरू करण्यासाठी गुंतवणूक व्यवसायाच्या स्केलवर अवलंबून आहे. बायोडिग्रेडेबल कप, प्लेट किंवा पिशव्या असा लघु उद्योग सुरू करायचा असेल तर 5 ते 10 लाखाची गुंतवणूक लागू शकते. या उलट मोठे युनिट्स जसं की बायोप्लास्टिक किंवा मायसेलियम packaging सुरू करायचं असेल तर 1 ते 5 कोटींपर्यंतची गुंतवणूक लागू शकते. यासाठी तुम्हाला सरकारी योजनांचा फायदा मिळू शकतो. भारत सरकार इको फ्रेंडली व्यवसाय उभारणीत मोठ्या प्रमाणात सरकारी योजनांच्या माध्यमातून मदत करत आहे. Startup India, MSME subsidy, PMFME योजना अशा योजनांतून तुम्हाला 25 ते 35 टक्क्यांपर्यंत अनुदान मिळतं. कमी व्याजदरात कर्ज मिळतं किंवा त्यातून तुम्हाला ट्रेनिंगसुद्धा मिळतं. या व्यवसायात 30 ते 40 टक्क्यांपर्यंत नफा मिळू शकतो. जसजशी मागणी वाढेल तसा तुमचा ब्रँड उभा राहील.
ऑनलाईन फूड डिलिव्हरी, रेस्टॉरंट्स आणि कॅफेमध्ये बायोडिग्रेडेबल कप, प्लेट, कंटेनरची मागणी खूप आहे. अमेझॉन, फ्लिपकार्टसारख्या ई कॉमर्स कंपन्यांमध्ये ऑनलाईन वितरणासाठी प्रॉडक्ट packaging साठी बायोडिग्रेडेबल पिशव्या आणि बॉक्स लागतात. कॉस्मेटिक्स आणि औषधांच्या packaging साठी साबण, शॅम्पू आणि इतर सौंदर्य प्रसाधनं यासाठी बायोडिग्रेडेबल बाटल्या, जार, पाऊच, याशिवाय औषधांच्या packaging साठी बायोडिग्रेडेबल कॅप्सूल कव्हर्स अशा packaging ची सध्या मागणी वाढती आहे. बियाणं, खतं, रोपं किंवा पिशव्या जे मातीत नैसर्गिकरित्या विघटित होतात याला सुद्धा मागणी आहे. बायोडिग्रेडेबल पॅकेजिंग म्हणजे निसर्गाचं रक्षण आणि आर्थिक स्वावलंबन. तुम्ही पर्यावरणासाठी काम करताय आणि एक चांगला व्यवसाय तुम्ही उभा करताय. या दोन्ही गोष्टी या व्यवसायात शक्य आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अशा काही सरकारी योजनांचा लाभ घेतला असेल तर कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.